हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत, पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
जुनी पेन्शन मिळावी यासाठी संगमनेर तालुक्यातील तलाठी त्याचबरोबर तहसील कार्यालयातील महसूल कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलन सुरू केलंय. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेनं जुन्या पेन्शन योजना लागू करण्यासाठी 14 डिसेंबरपासून बेमुदत काम बंद आंदोलन करत असल्याचा इशारा शासनाला दिला होता. त्यानुसार संगमनेर तालुक्यातील तहसील कार्यालयातील महसूल कर्मचारी तलाठी यांनी बेमुदत काम बंद आंदोलन करत जुनी पेन्शन मिळावी या मागणीसाठी तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये जोरदार घोषणाबाजी केली. संघटनेचे सरचिटणीस बाबासाहेब नरवडे, महिला प्रतिनिधी यांनी जुनी पेन्शन मिळावी अशी मागणी केली आहे.
महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी मध्यवर्ती संघटना यांच्यासोबत तहसील कार्यालयातील कर्मचारी संघटना, तलाठी मंडळाधिकारी संघटना यांनी जुन्या पेन्शनच्या हक्कासाठी 14 तारखेपासून बेमुदत उपोषणाचा हत्यार उपसलेला आहे. शासनाने लवकर लवकर कर्मचाऱ्यांचा हक्काचा पेन्शनचा विचार करून सर्व कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काची पेन्शन मिळवून द्यावी ही सर्व संघटनेच्या वतीने, कर्मचाऱ्यांच्या वतीने शासनाला विनंती करत आहोत.
14 डिसेंबरपासून महाराष्ट्र राज्य कर्मचारी संघटना तसेच निमशासकीय संघटनांनी बेमुदत संप पुकारलेला आहे. जोपर्यंत कर्मचाऱ्यांच्या मागण्या, विशेषतः जुनी पेन्शन योजना ही कर्मचाऱ्यांना लागू करावी ही प्रथम सगळ्यांची मागणी आहे ती आणि इतर काही ज्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत त्या शासनाने पूर्ण कराव्यात असं महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने मी विनंती करते की शासनाने आमच्या मागण्या मान्य कराव्या आणि आम्हाला आमचा हक्क मिळवून द्यावा.
शासनानं लवकरात लवकर या प्रश्नी तोडगा काढावा अशी मागणी महसूल कर्मचाऱ्यांनी केली असून महसूल कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केल्यामुळे तालुक्यातून काम घेऊन आलेल्या अनेक नागरिकांना रिकाम्या हातानं परतावं लागतंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.